नमस्कार मित्रांनो, मी आहे मिसेस rasikaborse आणि आपल्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे सगळेजण खूप आनंदी असणार आहेत, सुखी असणार आहेत, समाधानी असणार आहेत आणि जर नसाल तर आजचा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा आहे. तर कसं बघा, सुख, समाधान, भाग्य ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि जर हेच माणसाला मिळत नसेल तर त्याचा काय उपयोग. पण जर तुम्हाला सुखी समाधानी राहायचं असेल, आपलं भाग्य उजळवायचं असेल तर आज ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी एक छोटासा सुंदरसा उपाय देणार आहे, जो अगदी घरी तुम्ही सहज सहज करू शकाल. काय करायचं माहितीये, रात्री झोपण्या अगोदर तुम्हाला तुमच्या तळपायाला तेलाने मालिश करण्याची बऱ्याच जणांना सवय असते आणि ती असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर नसेल तर आजपासून ती सुरुवात करा. तुमच्या तळपायाला तेलाने मालिश करायचे, पण कुठल्या माहितीये का, rose essential oil. Okay, rose water सुद्धा असेल ना तरी सुद्धा चालेल. तर ते पॅराशूट ऑइल मध्ये तुम्ही थोडंसं रोज वॉटर ऍड करा आणि त्याने तुमच्या तळपायाला थोडी मालिश करा, ठीक आहे. पण जर नसेल तर मी आवर्जून इथे सांगेन रोज इसेन्शियल ऑइल ह्याने तुम्हाला तुमच्या तळपायाला मालिश करायचं आहे आणि मालिश करताना तुम्हाला असं मनातल्या मनात बोलत राहायचंय की माझं भाग्य उजळायला सुरुवात झालेली आहे, माझ्या आयुष्यात सुखाचे दिवस यायला सुरुवात झालेली आहे, माझं आयुष्य खूप सुंदर बनायला सुरुवात झालेली आहे. बस हे बोलायला सुरुवात तर करा. एक दिवस केल्याने लगेच थांबू नका. हा उपाय दररोज करणं गरजेचं आहे. रोज रात्री झोपण्या अगोदर तुमच्या तळपायाला ह्या तेलाने मालिश करा आणि मालिश करताना हे पॉझिटिव्ह अफर्मेशन तिथे पास करा आणि बघा हळूहळू तुमच्या आयुष्यामध्ये काय काय चमत्कार व्हायला सुरुवात होतात. काहीच करत नव्हतो, करून बघायला काय हरकत आहे. असेच माझ्या चॅनलवरती, माझ्या व्हिडिओवरती भरपूर मनापासून प्रेम करा. Thank you, thank you.